नमस्कार मित्रांनो, आता आज आपण आलेलो आहे तर आपल्या गावाकडल्या मोठ्या पाझर तलाव, मोठा तलाव आहे इथं, तळ आहे. तर ह्या तळ्यावरती आलेलो आहोत. आता तुम्ही बघा किती मोठं तळ आहे ही, कसं पाणी भारी बघा, काय सीन आहे भारी बघा बरं. हे बघा इकडं सगळ्या मोटराच मोटरा बघा, कशीच पाईप इथं, एवढं मोठं भराव आहे हा. आणि ह्या ह्या तळ्याचं पाणी एक आठ नऊ किलोमीटरपर्यंत लांब जात आहे. आता थोडंच राहिलं आहे ह्याच्या पाणी. आता आमचं नाना नाना इथं मोटर बसवल्यात, तर आपण ते मोटर बघणार बघायला जाणार आहेत आपण. आता नानाची मोटर कोणची ते आपण बघू. नाना, झालं का काम सगळं? चला आता आपल्याला घरी जायचंय पुन्हा. तर आपण आता जाऊ आता मोटरापाशी. आता तुम्ही बघा कसं आहे पाणी, कसं वातावरण आहे इथलं बघा. इथं नाना बसल्यात. आता मोटर खाली घेतली. बघा किती भारी सीन आहे इथला, किती मोठं पा इथं तळ आहे, हे डॅम आहे थोडा छोटासा बघा. जिकडं बघा तिकडं पाणीच पाणी असतं इथं भरल्यावर, तळं भरल्यावर. तेव्हा इथं नाना डबडं बांधतात. नाना, हे कशासाठी डबडं बांधायचे आता, कुठं बांधायचे काय का ना घरी घ्यायचंय
नाही, सोडून घ्यायचं.
सोडून घरी न्यायचंय वय?
नाही, गाव घ्यायचं फक्त.
हम्म. बघा फुटबॉलला डबडं बांधलं होतं, आता त्या तिकडं ड्रम बांधलंय, गाळात फुटबॉल जाऊ नाही म्हणून. बघा किती मोठं डॅम आहे हा, एकदम सुंदर पाणी, काळं पाणी एकदम भारी. बघा बघा अशा मोटर आहेत इथं. बघा आता तुम्ही बघू शकता ह्या पाईप किती इथं, ह्या सगळी जाळीच आहे, ऊसाला पाणी जातं इथून सगळ्या. बघा आता आपण एकदम ड्रा या छोट्याशा डॅममध्ये खाली आले आलेलो इथं.
असे मोटर, मोटराचे बोर्ड हे सगळी इथं आहे ते. बघा आता. चला आता आपल्याला घरी जायचंय. घरी जाऊन मोटर चालू कराय परत यायचं संध्याकाळी. बघा ह्या असे ड्रम बांधलेत इथं. या ड्रमाच्या खाली मोटर आहे, इथूनच पाणी शेताला जाते.